बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा समाजाच्या आरक्षणाप्रकरणी आता उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी होतीये. राज्य सरकार मराठा आरक्षणासंबंधीचं प्रतिज्ञापत्र न्यायालयामध्ये सादर करणार आहे. आज सकाळी 11 वाजता सरकारी वकील अभिनंदन वग्याणी यांच्या मार्फत हे प्रतिज्ञापत्र सादर केलं जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीकरता मराठा समाजाच्या वतीने राज्यभरात मूक मोर्चे काढले जात आहेत. राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रामध्ये मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचं नमूद केलंय. यामुळे सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी तातडीने सुनावणी घ्यावी आणि याचिकेत बाजू मांडण्याची संधी द्यावी अशी याचिका न्यायालयात दाखल केली होती. आणि या संदर्भात याचिका करणारे याचिकाकर्ते विनोद पाटील आता स्वतः आपल्यासोबत आहेत. विनोद पाटील जी, आज सुनावणी होते, तुम्ही कशा प्रकारे या सगळ्या संदर्भात आता युक्तिवाद करणार आहात, कोणकोणते मुद्दे ठेवणार आहात कोर्टासमोर?
पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो की आम्ही कोर्टामध्ये याच्यासाठी आलो की मागचे 2 शैक्षणिक वर्षाचं नुकसान मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं या राज्यामध्ये झालं.
हो. हम्म. बरं.
17 महिने झाले, अद्यापही राज्य सरकारच्या वतीने शपथपत्र दाखल करण्यात आलं नाही.
हम्म हम्म.
आज आपल्या मार्फत आम्हाला कळालं माध्यमांच्या मार्फत की आज शपथपत्र दाखल होणार आहे. आज त्यांनी शपथपत्र काय दाखल करता आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले मुद्दे ते रेस करता, ते शपथपत्राची एक कॉपी आम्ही घेऊन त्याच्यावर जे काही मुद्दे राहिले असतील ते आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. सर्वप्रथम आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की साता समुद्रापलीकडून आपल्याला कुठले पुरावे आणायचे नाही आहे.
हो. हम्म.
जे काही पुरावे आहे, राज्य सरकार आहे, शेकडो हजारो लाखो लोकांचा स्टाफ त्यांच्याकडे आहे गाव पातळीचा, आणि सरकारने जर ठरवलं तर 7 दिवसाच्या आत पुरावे मिळतात.
हम्म. हम्म.
17-17, 18-18 महिने अहो आमच्या विद्यार्थ्यांचे वेस्ट गेले हो, एक पिढी बर्बाद झाली, पुढचं आमचं शैक्षणिक वर्ष बर्बाद होणार आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
अशीच विनंती आम्ही न्यायालयात आज करणार आहोत.
हो.
आणि मला पुन्हा एकदा ठाम माझा विश्वास आहे की निश्चित आम्हाला न्यायालयामध्ये न्यायदान होईल, आमची बाजू ऐकल्या जाईल आणि आम्हाला न्याय मिळेल. आणि मला आत्ताच कळालं की माननीय मुख्यमंत्री महोदय पत्रकार परिषद घेणार आहेत. आपल्या माध्यमातून त्यांना अशी विनंती करतो की मराठा समाजाच्या ज्या काही 15-20 मागण्या आपल्यासमोर आल्या त्या आपण प्रत्येक आठवड्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर राज्य सरकारने काय ठोस उपाय केला ते आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि आरक्षणाचा जो विषय आहे, आम्हाला याचा टाइम फ्रेमिंग प्रोग्राम पाहिजे की किती दिवसात आणि कशा पद्धतीने राज्य सरकार मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आरक्षण देणार.
हम्म.
सुरुवातीला ते ॲफिडेव्हिट आज देणार आहे का, त्यानंतर ते अटॉर्नी जनरलचा सल्ला घेणार आहेत का, मग नवीन अध्यादेश काढणार आहेत का, त्याला कधी लागू करणार आहे.
हम्म. हम्म.
टाइम बॉन्डिंग प्रोग्रामची आज आम्हाला अपेक्षा आहे, न्यायालयाकडनं आहे आणि राज्य सरकारकडनंही आहे.
विनोद पाटीलजी, खूप खूप धन्यवाद, आपण सविस्तरपणे या सगळ्या संदर्भात आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. आणि या सगळ्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयातल्या वकिलांचं नेमकं काय म्हणणं, आरक्षणाची ABCD आपण अगदी थोड्या वेळात या कायदे तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत.